बरं जावाय बापू, अहो तुम्ही शालिनीला यायच्या टायमाला फोन हे करायचा असतो, फोन नाही केला काय नाही. हां बरं ठीक आहे, जावा घेऊन सनी पोचल्या फोन करा आणि पावसा पाण्याचं जावा लवकर. आता तुम्हाला म्हणलं होतं जेवण करून जावं तर तुम्ही म्हणताय नाश्ता केलाय नाश्ता केलाय. आता नाश्ता काय जिरल की होते तर जाईपर्यंत. हां अजून तुमचे आई वडील म्हणायचे की जावा आला पण त्याला जेवण सुद्धा करून घातलं नाहीये, स्वयंपाक सगळं झालेला आहे म्हणते मी दोन घास खाऊन जावा.
नाही नाही मामी, मी फुल जेवण करूनच आलोय, म्हणजे नाश्ताच केलाय पण जेवण केल्यासारखं झालंय बघा त्याच्यामुळं. आणि आता पावसाचं तिकडं वातावरण आहे त्याच्यामुळे कुठं आता थांबायचं आणि हे करायचं. हां त्यामुळं जातो आम्ही, पोचल्या तुम्हाला फोन करू, काही चिंता करू नका तुम्ही. हां बरं शालिनी निघायचं का मग? मामी, मामा दिसत नाही तर परत सूर्य दिसत नाही, कुठे गेली?
अहो संजय तुम्हाला माहीत नाही बे. हां आता सुरेशला तुमचं लग्न मान्य आहे का? आणि तुमच्या मामाला पण म्हणजे शालिनीच्या बाबाला आता तुमच्यासोबत लग्न केलेलं मान्य नाही. आता तिला कळतंय काय आपल्या पोरीचं चांगलं कल्याण झालंय, तुमचं कल्याण झालंय. तुम्हाला तरी माझ्या शालिनीसारखी बायको भेटली असते का? किती माझी पोरगी हुशार आहे, स्वयंपाक पानात राणा माळात किती कामं करते माहिती आहे का? तिच्यासारखं काम कोणी सुद्धा करत नाही, एवढी चांगली तुम्हाला मुलगी भेटली आहे. पण नाही, हिच्या बापाला आणि हिच्या भावाला काय ती देखवतच नाही असं आहे. आता जाऊ द्या, नका नसा ना. तुमची सासू ही चांगली बोलते ना तुम्हाला, झालं तर मग जाऊ द्या, नका त्यांचं मनावर घेऊ नका. आता त्यांना कळायला पाहिजे की आपली पोरगी आता वाट लावायची यावं हे, पण नाही राणामाळात बसल्यात काम करत, लय महत्वाचं आहे. आ पोरीला वाट लावायला काय असं लागतंय काय 4 तास?
नाही नाही मामी, काय हरकत नाही, जाऊ द्या, मला काय राग बी काय येत नाही, फक्त आपलं विचारलं की दिसले नाही म्हणून सनी. ठीक आहे मग मामी, येतो आम्ही. शालिनी निघायचं का मग?
शालिनी बाळा जा व्यवस्थित, एवढा दिवस राहिले आता नांदायला चाललं माझं लेकरू, सुखाचा संसार कर, हं? आनंदी राहते तर चांगले. आणि सासू सासरे काय बोलले तर काय बोलू नको, तुझा नवरा आहे तुझ्या साईडने. हं? आणि जा व्यवस्थित, पोचल्या फोन हे कर, कोणाला काय बोलू नको माघारी. हं? आई मी तिथे व्यवस्थितच राहणार आहे, मी कुणाला घाबरत नाही आणि तू टेन्शन घेऊ नको. माझे सासरा सासू मला जरी काय बोलले तर मी त्यांना माघारी उत्तर नाही देणार. तू रश्मीपासून सावध राहा जरा, रश्मी जरा चॅप्टर आहे. हं? उगाच आहे ना काय करते माहिती आहे का, पैसे हे पाठवते तिकडे आईवडिलांना, इथून देते म्हणते मी साड्या आणल्या काय आणलं, पण इथून तिकडे पैसे देते आणि तिकडूनच घेऊन येते आणि त्या आईबापाचं नाव सांगते माहिती आहे का. हं? आणि हां आई मला एवढं म्हणायचं की आता सका मामाचं पण लग्नाचं बघ बिचारायचं, त्याचा त्याचा संसार करू दे आता त्याला. हं? बाबांना सांग जरा समजून तू. बरं बरं बघते मी, नको टेन्शन घेऊ. हं? जावा पोचल्या फोन करा.
बरं अक्का, हाय मी शालिनीला इथं गाडीत बसून देतो. हं? जावा घरी तुम्ही, येतो मी ती शालिनीला तिथपर्यंत घालून सनी.
बरं बरं. रश्मी चल मग घरात, सुरमेशा उठून झोपले असेल, परत ते किचनमध्ये भांडे हे तसंच पसारा पडलाय. आता म्हणलं जावाय बापू जेवण करून जात्याल तर ते त्यांनी कुठं तेवढंच थोडंसं पोहे केलेलं तेच खाल्लं आणि म्हणलं आता नाही भूक म्हणल्यावर. आणि होय ग सुरेश कुठे गेला? सुरेशला म्हणलं होतं ना शालिनी जाणार आहे आज ये म्हणून सनी, कुठे गेला? त्याला फोन लावला नाही का? तुला लाव म्हणलं होतं मागाशी तर. नाही आई, सुरमेशीचे बाबा तिकडं काहीतरी काम होतं त्यांचं अर्जंट म्हणून तिकडे गेले ते. ठीक आहे आई, सुरमेशे उठन मी जाते.
गेली बाया शालिनी नांदायला एकदाची. मग झालं आता कसं का व्हायना लग्न केलं मी. मस्ती संजय म्हणणारा नव्हता तयार, पण केलं जबरदस्तीने लग्न. पण मला असं वाटलं की संजय काय आता माझ्या पोरीला काय छेडतोय का काय, पण नाही. हाय हाय जीव हाय चांगला. आणि आता चांगला संसार झाला म्हणजे बरं होईल, बाकी काय नाही. पहिलं तिचं लग्न लावून दिलं तसल्या भिकाऱ्यासोबत, त्याने आणली दुसरी अवदसा घरात, काय करायचं जाऊ बापडीची. आता माझी पोरगी सुखाने नांदते, सुखाने संसार आहे तिचा, बाद झालं, काय नको मला. आणि नका बोला ना सुरेशला. हां, रश्मीला कळून आहे की सूर्य आता बहीण आपली चालली, ननद आपली चालली, नवऱ्याला फोन करून बोलून घ्यावी. हिने सांगितलं असेल जा म्हणून. ह्यांना काय होतं काय माहीत, माझ्या पोरीचा संसार सुखाने देखवतच नाही.
बरं संजयची आई, संजय कुठे गेला? दिसत नाहीये.
तो का कसं बोलताय आता, तुम्हाला माहीत नाही वे संजय कुठं गेलाय? सकाळी तर तुम्हाला सांगितलं होतं फोन करून की शालिनीला आणायला चाललाय त्याच्या बायकोला. त्याच्या बायकोला आणायला गेलाय सकाळी. आता मगाशी फोन आला होता मला, म्हणला येतोय 10 ते 15 मिनिटं लागेल म्हणला, येतोय म्हणला इथे. तुम्हाला सांगितलं होतं की.
त्याच्या आईला त्याच्या सका त्याला सांगितलं होतं ना नको जाऊ म्हणून सनी. काय त्या बाईसोबत लग्न केलंय तिने, उगाच इज्जत घालवायची काम या. हा सांगितलं होतं मी, जाऊ दे आता. ती बाईसोबत लग्न केलंय मी, घरातच नको वाटते मला इथं थांबायला. तू पण त्याला सपोर्ट करते ना, म्हणून हे सगळं चाललंय. त्याला कळायला पाहिजे होतं ना आपल्या बापाला ती पसंत नाही पोरगी म्हणून त्या पोरीला कसं इकडं आणा म्हणून, हे सुद्धा अक्कल नाहीये का तुला? माहिती आहे का बाहेर मला माणसं किती नावं ठेवते ते? हा आला का एकुलती एक पोरग, सावकाराचं एक पोरग, एकुलती एक, आणि त्यांनी ती तसल्या बाईसोबत लग्न केलं, लग्न झालेल्या. काय त्याला काय नक्की बापाच्या अक्षरशः सगळं नाक काटून टाकलं त्यांनी.
अहो संजयची बाबा, तुम्ही असं कसं बोलताय? आता संजयने लग्न केलंय ना, तुम्हाला माहित आहे ना, आणि सगळ्या गावाला पण माहित आहे लग्न केलंय म्हणून सनी. आणि ती शालिनी काय एवढी वाईट आहे वय तेव्हा? हा चांगला संसार करते, तिला सगळं काम हे सगळं स्वयंपाक पाणी. त्या दिवशी राहिली होती 2 दिवस तर कसं स्वयंपाक पाणी केला सगळा. आणि तुम्ही कुशाला म्हणता एवढं मोठं आपलं घर आहे आणि त्यांना भाड्याच्या घरात राहायला ठेवताय. लोक तशी पण अशी पण नावं ठेवतातच आहे ना, ठेवू द्या काय नाही. मी सांगितलं आणि तुम्हाला फोन केला होता मी चाललोय म्हणून सनी. आणि आता ती येणार आहे, आपली सुनबाई येणार आहे, उगं तिला काय बोलू नकास तिच्यासमोर आणि संजयला काय बोलू नकास. झाला तेवढा तमाशा बाद झाला.
काय तू अशी पांघरून घालते ना चुकीवर त्याच्या पांघरून घालतीय. हा आला का सावकाराचं एकुलती एक पोरग आहे, चांगलं श्रीमंताचं पोरग आहे, त्याला पुरी भेटल्या नसत्या का? हा भेटल्या नसत्या? कितीतरी चांगल्या आणि कितीतरी सुगरण पुरी भेटल्या असत्या, पण आणली तसली. यायला जाऊ द्या, काय बोलणार आता, झालंय तर खरं. काय आपलंच नशीब फुटलं म्हणायचं. आई आला का? ये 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 संजयची आई, जा नवीन सुनबाईला घेऊन आलाय ना, आरती कर आरती.
आलात का संजय? आलात तुम्ही? थांबा इथं, मी आरतीचं ताट घेऊन आले. शालिनी थांब इथंच, हा आलीस मी. हो ठीक आहे चालेल.
कशाला कशाला आरतीस ताट? हं? आणि काय ग ए, काय ना तुझं शाळेनीस ना, तुला लाज वाटली नाही माझ्या मुलासोबत लग्न करायला? हा, तुझं पहिलं लग्न झालंय ना आणि तुझा नवरा जिवंत आहे ना अजून? हा, तुझ्या नवऱ्याने तर येऊन सनी सगळं सांगितलं होतं आणि तू माझ्या पोराला आहे ना प्रेमाच्या तुझ्या जाळ्यात अडकवती का? म्हणजे श्रीमंत पोरग दिसलं तर लगेच त्याच्या मागं लागायचं का? हा, नाही नाही, सांग ना, आमची इज्जत तूच घालवली ना. माझं पोरग जरी समजा बिंडोक असेल तर तुला लाज नसाय पाहिजे का? हं? तुझ्या आईबापाची पण तू इज्जत घालवली ना, कळाय पाहिजे ना तुला काहीतरी.
बाबा, माझ्या बायकोला काय बोलू नका शालिनीला. आम्ही दोघांनी लग्न केलं या. आणि हे बघा बाबा, तुम्हाला ह्याच्या आधी मी सांगितलं होतं ना सकाळी फोन करून की मी शालिनीला तुमच्या सोनाला आणायला चाललोय म्हणून सनी, तरी पण तुम्ही असं म्हणताय. मी तुम्हाला फोन करून सांगितलं होतं मी शालिनीला आणतोय, तुम्ही काय स्वतः तमाशा करू नका आणि काय बोलू नका, तर तुम्ही हो बोललो होतं बाबा. मग तुम्ही असं का बोलताय आता?
अरे मी तमाशा करतोय काय? हा, तुझ्या आईला तुझ्या मी तमाशा करतोय का? तमाशा तर तू केला, इज्जत तर तू घालवली. हा, गावात मी का अक्षरशः तोंड दाखवायला जागा ठेवली नाही ते बाईसोबत लग्न करून सनी, आणि मला म्हणतोय का तमाशा? अख्ख्या आयुष्याचा अख्ख्या जिंदगीचा तू तमाशा केला आणि स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं या. अरे तू केलं ते केलं उद्ध्वस्त र, पण तू ह्या बाईसोबत कसं काय लग्न केलं तुला माहित नव्हतं का? हा, अरे ह्या बाईविषयी मला सगळं काय काय माहित झालं. ही बाई जेलमध्ये पण जाऊन आली. हा, मला का ही एक आरोपी, आरोपी तू आरोपी सोबत लग्न केलंय, ते पण लग्न झालेल्या बाईसोबत लग्न केलंय, तुला लाज पाहिजे लाज. हा, अख्ख्या आयुष्याचं अख्ख्या घरादानाचं तू नाक सगळं घालून टाकलंय, तू काळ फासलंय फासलंय आमच्या तोंडाला, आणि तू मला म्हणतोय का तमाशा करतोय म्हणून? हा,
हे बघा मामा, संजय आणि आम्ही दोघं प्रेम करतोय आणि तुमच्या पोराचं कशाने वाटोळ केलंय मी आणि कशाने इज्जत गेली सांगा बरं. मी जरी जेलमध्ये जाऊन आली तरी पण मी काय आरोपी नाही आहे. माझ्या बाबांना म्हणजे थोडासा राग होता म्हणून माझ्या बाबांनीच माझ्यावर कंप्लेंट केली होती आणि त्याच्यामुळे मी जेलमध्ये जाऊन आली होती. तुम्ही मला आरोपी नाही म्हणू शकत. आणि मी संजयसोबत प्रेम करते आणि लग्न चांगलं, संसार चांगलाच करणार आहे. मी तुमच्या पोराला काय फसवत नाही आहे.
ए तू बोलू नको, कळलं का? आणि तू काय ग मला मामा म्हणते का? हा, माझ्यासोबत नातं जोडायचं नाही बरं का, मामा बिमा नाहीये तुझं मी. हा, आणि मी तुला सूनबिन मानत नाही, माझ्या पोराची बायको तर तू नाहीच नाही, कळलं का? तू काय स्वतःला लई शहाणी समजते काय? माझ्या पोराला फसवलं आणि फसवत नाही म्हणजे काय? आता आता अजून काय राहिले फसवायचं? माझ्या पोराला तर फसवलं ना तू. हा, तुझ्या खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून सनी त्याच्यासोबत लग्न केलं ना तू पैशासाठी. हा, तुझा नवरा जिवंत असताना तू माझ्या पोराला फसवलं, तुला लाज पाहिजे ना. अगं अजून दुसरा पैसेवाला भेटला तर तू त्यासोबत लग्न करशील. हा, तेव्हा माझ्या पोराचं डोळं उघडतील, त्याशिवाय उघडणार नाही तर. आणि मला माझ्यासोबत बोलायचं नाही, मी माझ्या पोरासोबत बोलतोय, तुझ्यासोबत बोलत नाही, समजलं का?
आई, जाऊ का मी माघारी? हा, बाबाला सांगितलं होतं घरात आलेले तमाशा करू नका, पण बाबाला जे करायचं ते करतातच ना. जाऊ दे आई, मी आणि शालिनी ना जातो, आपलं भाड्याच्या घरात राहतो आम्ही. हं?
अरे नाही नाही ए संजय, तू नको जाऊ. तू काय माहितीये का नाव घालवलंय आणि अजून भाड्याच्या घरात राहून सनी ना अजून लोक मला काय म्हणणार आहेत, माझ्या तोंडात शेणच घालणार आहेत. मग त्याला सावकाराच्या पोराने लग्न केलं आणि सावकाराचं एवढं श्रीमंती असून सनी पोरग भाड्याच्या घरात राहतंय, त्यामुळे तू हिथंच राहा. हा, काळं पांढरं ती माझंच करतो ना. हं? माझंच का काळं पांढरं करतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आहे ना अक्षरशः मन शांत होईल तुमची. हं? मीच जातो घराच्या बाहेर, तुम्ही राहित.
हे बघ संजय, शालिनी रडू नको, शालिनी रडू नको. हे बघ, मी आहे ना तुझ्यासोबत, चांगलं बोलते. आणि हे बघ, काय माहितीये का, संजयचे बाबा हळूहळू आहे ना तुला सुद्धा चांगलं बोलतात. अगं कसं आहे, त्यांना जरा थोडंसं वाईट वाटतंय. आता तुझं पहिले लग्न झालंय, परत त्यांना ती कळालं ग, तुझा नवरा सांगितलं की ती जेलमध्ये जाऊन आली, हे असं त्यांना असं वेगळंच वाटायला लागलं, म्हणून त्यांना जरा थोडं वाईट वाटतंय. आता त्यांना त्यांच्या पोराचं लग्न थाटामाटात करायचं होतं, ते राहिलं जरा, म्हणून सनी. हां संजय, जा जा, शालिनीला ती बॅग घे घे अन घरात ठेव ती बॅग. हां, आणि जा शालिनी, जा घरात जा, तुमच्यासाठी मी काहीतरी खायला बनवते, जा.
शालिनी, हे बघ शालिनी, रडू नकोस, रडू नको. हे बघ, मी तुला सांगितलं ना, बाबा आई काही जरी बोलले तर तू मनाला नको वाटून वाईट वाटून घेऊ ग. हा, तू तू चल चल, एक काम कर, तू साडी बिडी चेंज कर, तू टेन्शन घेऊ नको. बाबा तेवढ्या पुरतं बोलतात, पण ते कसं आहे, चांगल्या मनाचे येतं, एवढं वाईट नाही येत आहे, पण त्यांना थोडंसं मी दुखवलंय ना ग, त्याच्यामुळे वाईट वाटते, बाकी काही नाही.
संजय, ते सोबत बोलत काय बसलाय? जा तिला घेऊन सनी, हाताला धरून सनी जा घेऊन, ती बॅग उचल आणि जा घेऊन सनी. हं? खायला बनवते काहीतरी, जा.